सौताडा येथील प्रसिद्ध असणाऱ्या रामेश्वर धबधब्याने मुसळधार पावसामुळे रौद्ररूप धारण केले आहे. आज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता मोठ्या पाण्याचा विसर्ग होऊन रौद्ररूप या धबधब्याने धारण केले आहे. पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील रामेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. तरी कोणीही पाण्यामध्ये घुसू नये असे आवाहन पाटोदा येथील तहसील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. यामुळे सर्व प्रकल्प तुडुंब भरून वाहत आहेत. अशाच पद्धतीने पाटोदा तालुक्यातील प्रसिद्ध असणारा सौताडा येथील रामेश्वर धबधबा हा ओसांडून वाहत आहे. तरी याने रौद्ररूप धारण केले असून तरी नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अशा प्रकारे या धबधब्याने रौद्ररूप धारण केले आहे.